Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Tend. टेंडचा मराठीत अर्थ ची काळजी घेणे, देखभाल करणे, लक्ष देणे, कल असणे, प्रवृत्ती असणे, मेंढ्या इत्यादी राखणे, च्या दिशेने जाणे किंवा सरकणे, नियंत्रण ठेवणे किंवा हाताळणे होत आहे. टेंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Women tend to live longer than men. दुसरा वाक्य आहे, Men tend to marry later than women. तिसरा वाक्य आहे, She tends to talk a lot when she is nervous. चौथा वाक्य आहे, There tends to be a lot of heavy traffic on that highway.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.